शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agricoss Farmer YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकासाठी खत व्यवस्थापन व फवारणी नियोजन सांगणार आहोत. जी फवारणी केल्यानंतर ज्या शेतकऱ्याला पारंपरिक पद्धतीमध्ये एकरी 6 क्विंटल उत्पादन होत होते, ही फवारणी केल्यानंतर त्या शेतकऱ्याला एकरी 8 क्विंटलचा उतारा मिळाला. तर त्या शेतकऱ्याला 9 ते 10 क्विंटलचा सुद्धा उतारा मिळाला असता जर त्या शेतकऱ्याने खत व्यवस्थापन चांगले केले असते तर. कारण की कुठलंही टॉनिक हे फक्त फूल लागण्याची जी प्रोसेस आहे त्याला वाढवण्याचं काम करते, परंतु फूल लागण्यासाठी आपल्या जमिनीमध्ये अन्न घटक असणे आवश्यक आहे. जसे डॉक्टर आपल्याला वजन वाढवण्यासाठी एक औषध देते, तर आपलं वजन त्या औषधाने वाढत नाही, तर ते औषध पिल्यानंतर आपल्याला भूक जास्त लागते आणि भूक जास्त लागल्यानंतर आपण जास्त जेवण करतो, म्हणून आपलं वजन वाढते. तर अशाच प्रकारे काही टॉनिकचं काम आहे, म्हणून आपल्या जमिनीमध्ये खत असणे आवश्यक आहे. तर याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. याआधी तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पेरणी करताना तुरीला कोणतं खत दिले, कारण की या खतानुसारच आपल्याला खत नियोजन करणे आवश्यक आहे. आणि नवीन आलेल्या शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटा बटन ऑल म्हणून दाबा. तर मित्रांनो, तुरीला खत देऊन आपले जवळपास 4 ते 5 महिने होत आहेत आणि आता जर आपण तुरीला खत दिले तर यामुळे आपलं उत्पादन वाढेल. तर खत देताना ज्या खतामध्ये फॉस्फरसची मात्रा अधिक आहे असे खत आपल्याला वापर करायचा आहे, कारण की फॉस्फरसमुळं फुलांची संख्या वाढते आणि यासोबत आपल्याला पोटॅशियमचा वापर करायचा आहे, कारण की पोटॅशियमनं जे आहे ते दाण्याचं वजन वाढतो. आता जर आपण पोटॅशियम दिले तर त्याला उपलब्ध होण्यासाठी जवळपास 50 ते 60 दिवसाचा कालावधी लागतो. म्हणजे आता दिलेलं पोटॅश जे आहे ते शेंगा भरताना आपल्याला उपयोगी येईल. याच्यासाठी एकरी एक बॅग 12-32-16 हे खत आपल्याला द्यायचं आहे. यासोबत आपल्याला 5 ते 10 किलो सल्फरसुद्धा आवश्यक टाकायचं आहे. 12-32-16 उपलब्ध नसेल तर याऐवजी आपण 10-26-26 सुद्धा वापर करू शकतो किंवा DAP अधिक 30 किलो पोटॅश याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि तुरीची वाढ जर कमी असेल तरच आपल्याला 25 ते 30 किलो युरियाचा वापर करायचा आहे एकरी. त्यानंतर आपल्याला फवारणी नियोजन करायचे आहे. तर पहिली फवारणी आपल्याला कळी अवस्थेमध्ये करायची आहे, कारण की कळ्यांची संख्या वाढली तर फुलांची संख्या आपोआप वाढते. तर कळ्यांची संख्या वाढवण्यासाठी ह्युमिक ॲसिड, फल्विक ॲसिड आणि अमायनो ॲसिड हे 3 खूप महत्त्वाचे घटक आहेत. तर ह्युमिक ॲसिडमुळे जे आहे जमिनीमधून जे काही अन्न घटक आहेत ते वर उचलण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर फल्विक आणि अमायनो ॲसिडने जे आहे ते फुलांची संख्या वाढते. जर आपण अमायनो ॲसिड हायड्रोलाइज घेतले, म्हणजे टाटा बहारमध्ये जो अमायनो ॲसिड आहे तो घेतले तर आपल्याला जास्त फायदा होतो. किंवा या ठिकाणी आपण नायट्रोबेन्झिन 59% जर वापर केला तर आपल्याला याचे चांगले रिझल्ट मिळतात. यासोबत आपल्याला 12-61-0 हे विद्राव्य खत वापरायचं आहे आणि यामध्ये 20 ते 25 ग्राम झिंक EDTA आपल्याला वापरायचं आहे.
त्यानंतर कळी अवस्थेमध्ये अळ्यांचा एवढा त्रास नसतो की ज्यामुळं आपलं उत्पादन कमी होईल. अळ्यांचा त्रास शेंगा भरताना किंवा शेंगा बनताना जास्त असतो, ज्यामुळं आपलं उत्पादन कमी होऊ शकते. तर भारी कीटकनाशक आपल्याला त्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आत्ताच्या फवारणीमध्ये आपण एखादं साधं कीटकनाशक वापरलं तरी चालेल.
तर क्लोरो हे कीटकनाशक तुम्हाला हमला या कीटकनाशकामध्ये सुद्धा मिळेल किंवा या जागी तुम्ही क्विनॉलफॉसचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला 30 ते 40% फुलं असल्यावर करायची आहे, ज्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट 10 ग्राम, प्रोपिकॅनाझॉल म्हणजे टिल्ट हे 20 ते 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचं आहे. तर या टिल्टचा जो काही रिझल्ट आहे तुरी पिकासाठी खूप चांगला आहे. याबरोबर आपल्याला वापर करायचा एक टॉनिक जे आहे rps 76 50 ते 60 मिली प्रतिपंप. तर या rps 76मुळे ज्या शेतकऱ्याला पारंपरिक पद्धतीमध्ये एकरी 6 क्विंटलचं उत्पादन होत होते त्याला पारंपरिक पद्धतीमध्येच या फवारणीनंतर एकरी 8 क्विंटलचं उत्पादन झालं. तर हे औषध आमच्या भागामध्ये 1450 रुपये लिटर याप्रमाणे मिळत आहे. तुम्हाला हे 1500 रुपये लिटरप्रमाणे भेटून जाईल. आणि जर तुम्ही या औषधाचा वापर केला असेल तर खाली कमेंटमध्ये याबद्दलची तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि विद्राव्य खतांमध्ये 052 34 आणि बोरॉनचा तुम्ही वापर करू शकता गरज असेल तर, कारण की rps 76मध्ये हे सगळे घटक उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.